नमस्कार, माझे नाव प्रतीक प्रवीण परतकर.
नमस्कार, माझे नाव प्रेम शिवाजी चव्हाण.
वॉटर टँक प्रयोगाचे नाव Water tank alarm. पाण्याची टाकी भरली की वॉटर टँक अलाराम उपयोगी आहे. याच्या आवाजामुळे आपल्याला पाण्याची टाकी भरली आहे हे समजते आणि पाणी वाया जात नाही.
ट्रे, बजर, ही ग्लास, दोन बॅटऱ्या, एक वायर इथं, एक वायर इथं लावलेली आहे.
आता आम्ही दाखवतो. पाण्याची टाकी भरली की अलाराम वाजतो. हे बघा, आता वाजत नाही. आता परत पाण्याची टाकी भरली की परत वाजतो. धन्यवाद.
धन्यवाद.
हे आम्ही टाकाऊ वस्तूपासून तयार केलेले आहे वॉटर टँक अलार्म. धन्यवाद. धन्यवाद.